हाय हॅलो नमस्कार, मी मीनाक्षी. माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण इथे पारंपरिक पद्धतीची पौष्टिक व चविष्ट करडईची भाजी बनवणार आहोत. इथे बघा मी करडईची भाजी घेतलेली आहे. एकदम कवळी लुसलुशीत भाजी आहे. फक्त ह्याचे आपण पानं पानं तोडून घ्यायचे आहेत, देठ नाही घ्यायचे ह्याचे. आणि करडईची भाजी कशी ओळखायची, करडईच्या पानं नाही ना असे काटेरी असतात जरा, नाही तर असं आपल्याला वाटणार की पालकचीच भाजी नाही. हे बघा ह्याला असे का पानांना जरासं काटेरी आहेत. आणि इथे मी स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे. आणि करडईची भाजी ना खूप पौष्टिक आहे. इथे हिरवी मिरची, शेंगदाणे, जिरं आणि लसूण आहे ना मी ठेचूनच घेतलेला आहे. मिक्सरला आहे ना आपण बारीक करून घेऊ हिरवी मिरची आणि शेंगदाणं. डाळ पण घातली तरी पण चालते. आणि जर तुम्हाला शेंगदाण्याचं एकदम पाणी टाकून बारीक करायचे आणि ते पण भाजीमध्ये टाकता अशी गरगटी भाजी होते, ते पण छान लागते खायला. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते करायची, पण आपल्याला जशी आवडते तशी बनवायची. गरगटी पण छान होते भाजी. शिजवून घ्यायची चण्याची डाळ टाकून आणि मस्त अशी गरगाटायची आणि नंतर लसूण जिरेची फोडणी द्यायची. आणि ते भाजी गरगाटतानाच आहे ना त्याच्यात थोडंसं ज्वारीचं पीठ टाकायचं आणि अशी मग फोडणी दिल्याच्या नंतर ना मग ते त्याच्यामध्ये ते आपण गरगटी केलेले टाकायचं, तर ते पण भारी भाजी होते गरगटी भाजी, छान लागते करडईची. पहिलं कसं सगळं देशी होतं ना, म्हणून लोकं आजारी पडत नव्हती. आता हे सगळं हायब्रेड निघालं आहे ना, सगळे ह्याच्यावरती एवढं औषध मारलं जातं कीटकनाशक, त्याच्यामुळे तर लोकांना हे असे आजार व्हायला लागले आहेत, हृदयरोग हे परत ना काय ते आता प्रत्येक जणांना किती जणांना तर आता हे ब्लॉकेजचा प्रॉब्लेम आहे या. कारण का पहिलं ह्याचं करडईचं तेल आहे ना घाण्यावरून काढून आणायचे, हे मला पण आठवतं आहे. आमच्याकडे क घरी हे असायचे, करडई असायचे, त्याचे आजोबा घाण्यावरून तेल काढून आणायचे आणि सूर्यफुलाचं पण तेल काढून आणायचे, हे पण मी पाहिलेलं आहे घरी. आता हे सगळं कसलं तेल व रिफाईंड आलं या, हे सगळं आपल्या आरोग्यास घातक आहे, हे सगळं हानिकारक आहे या. म्हणून आताच्या मुलांना आहे ना देशी खायला भेटत नाही, सगळं हायब्रेड आहे. आम्ही खाल्लं आहे पहिलं ते सगळं देशी, आता सगळं हायब्रेड आलं आहे. पण ज्यांना वात आहे ना त्यांच्यासाठी ही खूप गुणकारी भाजी आहे शरीराला, करडईची भाजी. ज्यांना वाताचा प्रॉब्लेम आहे ना त्यांनी जरूर खावावी ही भाजी, वातासाठी चांगली भाजी आहे. वात कमी होतो, आपले हातपाय दुखत असेल काय होत असेल तर करडईची भाजी. आणि आठवड्यातून दोनदा तरी पालेभाज्या बनवावत माणसाने.
हे बघा, मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेले. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते बनवायची. कोणी ह्याच्यामध्ये मुगाची डाळ टाकते, चण्याची डाळ टाकतात. आपल्याला कशी आवडते तशी आपल्या पद्धतीने बनवायची. आमची आजी तर तव्यामध्ये बनवायची, भाकरी केल्या की त्याच्यामध्ये चिरून टाकायचं. तेव्हा काय औषध वगैरे काहीच मारत नव्हते हो. आणि ती एका पाण्यावरती भाजी यायची, एवढी गोड खायला भारी लागायची ना, छोटी छोटी पानं असायची. मस्त तव्यामध्ये आजी तेल जिरं लसूण ठेचून टाकायची आणि वरनं हे भाजी कापलेली टाकायची त्याच्यामध्ये. मस्त तव्यामध्ये परतून भारी व्हायची. तेव्हा लोखंड तवा, आता सगळं हे ॲल्युमिनियमचं तवं, ॲल्युमिनियमची भांडी, पहिली सगळं पितळेची भांडी, हे ते सगळं असायचं. सगळं पहिलं आम्ही बघितलं हो. म्हणून आता त्या म्हणतात ना, गेले ते दिवस फक्त राहिले ते आठवणी, असं झालेलं आहे आता. हे बघा आपली आता भाजी, म्हणजे पाणी नाही टाकले ह्याला, अंगचंच पाणी सुटतं ह्या भाजीला. आणि झाकून नाही ठेवली कारण का भाजीच हाय असाच आपला कलर राहतो, म्हणून झाकून नाही ठेवलेली. झटपट होते हे भाजीला, जास्त वेळ नाही लागत. कवळी भाजी होती एकदम लुसलुशीत. आणि शेंगदाणे एकदम असे बारीक नाही करायचे, असे थोडेसे दरदरेच असे ठेवायचे, मग ते चांगले वाटतात. जास्त बारीक केलं की मग ती भाजी एकदम अशी गिजगिजी होते. तुम्ही पण एकदा अशीच भाजी बनवून बघा, छान लागते खायला. वरून मी तेल वगैरे काय नाही टाकलेलं, कमी तेलामध्येच बनवली हिला. पहिलं जे फोडणीला टाकलं होतं तेच तेलामध्ये. हे बघा आपली भाजी बनवून तयार झाली आहे. कशी वाटली तुम्हाला माझ्या करडईच्या भाजीची रेसिपी? रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली आपली भाजी ती. इथे बघा तांदळाची भाकरी, करडईची भाजी, खरडा आणि फोडून कांदा घेतलेला. हे अशीच गावची आठवण आली मला, म्हणून मी तसंच ताट बनवलेलं. छान झालेली भाजी. कधी जिंदगीत कांदा चिरून खाल्ला नाही, असंच फोडून खायची सवय आहे.